हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि आता माझं काय झालं ना, दुपारचे 3:30 वाजलेत आणि एरवी मला असं वाटतं की थोडंसं पडावं, आराम करावा, पण आज मला असं काहीच वाटत नाही आहे. म्हणजे अजिबात थकल्यासारखं वाटत नाही आहे किंवा आरामही करायची इच्छा नाही आहे. रियाशची सुट्टी आहे तर तो दिवसभर खेळतोय आणि अश्विन सकाळच्या ऑफिसला गेले आहेत, त्यामुळे असं वाटतंय की काम आहे पण करायची इच्छा नाही आहे. पण म्हटलं जाऊ दे, उगाचच लोळत पडण्यापेक्षा सकाळी मी मशीनमध्ये कपडे टाकले होते तर ते आता मला वाळत टाकायचे आहे, पण त्याआधी हे जे सगळे कपडे काढून आणले त्याच्या घड्या करते. आता तुम्हाला वाटेल की घरी मी असे कपडे का घातलेत, तर ॲक्च्युली हेच मला सांगायचं आहे तुम्हाला. आता कपड्यांच्या घड्या घालताना मला हा पॅन्ट दिसला आणि मी तो ट्राय करून बघितला. तर पॅन्ट आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते, ह्या कपड्यांच्या घड्या तर नंतर करते, पण एक मिनटं, जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण पहिले बोलूया. तर हा आहे अश्विनचा कार्गो आणि लास्ट पार्टीला हा घातला होता. त्यानंतर अश्विन बोलले की आता मी काही हा घालणार नाही आहे. काय माहिती त्यांना हा कम्फर्टेबल वाटत नाही, व्यवस्थित फिटिंग बसत नाही, पण ते बोलले की आता मी ह्या काही घालणार नाही आहे. तो मी धुवून ठेवला आणि माझ्या मनात आलं की चल एकदा मी ट्राय करून बघते. मी ट्राय करून बघितला. येस, ॲक्च्युली काय आहे ना, हा खूप ढिला आहे इथून आणि याचा कापड जो आहे ना, जसा हे पॉकेट आहे, हे पॉकेट आहे किंवा फुल जो कापड आहे ना, थोडासा जड वाटतोय मला, म्हणजे जाड आहे, जडपेक्षा जाड आहे आणि त्याच्यामुळे ना हे पण मला असं खूप मोठं वाटल्यासारखं वाटतंय. त्यामुळे होऊ शकतं की कम्फर्ट नसेल किंवा नसेल आवडत त्याच्यामुळे, पण मला तो व्यवस्थित बसलाय. पोटात खूप जास्त ढिला होतोय, तरी पण मी बेल्ट लावलाय तरी पण खूप जास्त ढिला आहे. पण म्हटलं ठीक आहे, तेवढं ॲडजस्टमेंट मी करू शकते. आता कसा दिसतोय ना ते तुम्ही मला सांगा, म्हणजे असं वाटतंय का की जेंट्स कार्गो आहे? आणि ॲक्च्युली मीच हा जबरदस्ती घ्यायला लावला होता झुडिओमधून, 1700 की 1800चा आहे आणि आता टाकून द्यायची इच्छा पण होत नाही, खूप वेळा घातलेला पण नाही आहे. जेव्हा आम्ही केरळला गेलो होतो तेव्हा एक दोनदा घातला असेल आणि मध्ये मग एक दोनदा घातला असेल, म्हणजे 4-5 वेळा मॅक्स घातला असेल. आणि आता टाकून द्यायचं म्हटल्यानंतर मग माझ्या डोक्यात असं आलं की चल मी एकदा ट्राय करून बघते. आता झालंय असं ना की जसं मी बोलले की याचे पॉकेट्स किंवा हे जे आहेत ना हे खूप जास्त जाड आहे आणि त्याच्यामुळे हे सगळंच असं मोठं वाटतंय. मागच्या साईडनी पण हे जे पॉकेट्स आहे त्याच्यामुळे किंवा थोडासा ढिला पण झालाय मला तो मागच्या साईडनी किंवा कमरेत. आता कमरेत तर मी तो घातलाच नाही आहे, पोटावरच घातलाय, पण ठीक वाटतोय मला. म्हणजे असं मोठं टॉप घातलं तर एवढं काही लक्षात येत नाही आहे, पण तरीही माझ्या बघण्यातून आणि समोरचा बघण्यातून काय माहिती काय फरक दिसेल का, मला तरी असा काही फरक दिसत नाही. आता तुम्ही मला सांगा कमेंट करून की मी हा वापरू शकते का, मला काहीच हरकत नाही आहे, नॉर्मली घालण्यासाठी मी वापरू शकते. एवढा महागाचा कोणाला दिल्यापेक्षा किंवा तो असाच ठेवून राहिल्यापेक्षा टाकून दिल्यापेक्षा. कलर पण मला आवडला आहे. आणि अजून एक मला तेच विचारायचं होतं की जेव्हा नवऱ्याचं टी शर्ट एखादं नवीन असतं पण ते टाकून दे म्हणतात, किंवा लोअर म्हणा, शॉर्ट्स म्हणा किंवा अशा टाईपचे जे आपल्याला येतात. तर असं तुम्ही पण ट्राय करून बघता का, मला नक्की कमेंट करून बघा. एखाद्या वेळी असं होतं की अश्विनला शॉर्ट टाकायचा असतो आणि तो नवीनच असतो, तेव्हा पण मी ट्राय करून बघते. टी शर्ट्स तर मला काही येत नाही, शोल्डर्स थोडेसे खाली जातात आणि ते एकदम असं असं दिसतं, पण पॅन्ट मला व्यवस्थित झालेला आहे. तर असं मी करत असते नेहमी, म्हणजे नवीन असेल आणि टाकून द्यायचं असेल तर. तुम्ही असं करता का? म्हणजे टी शर्ट्स तर मी आत्ताही बघते, बरेच जण ना नवऱ्याचे टी शर्ट वापरतात रात्री झोपताना म्हणा किंवा नॉर्मली घरात घालताना जर येत असेल तर. तुम्ही असं करता का मला सांगा. आता त्यानंतर खूप असं काम नाही आहे, माझी इच्छा पण नाही आहे करायची, पण अश्विनचं खूप दिवसापासून चालू होतं, त्यांचा जो हा सेक्शन आहे तो मला क्लीन करून दे, तू क्लीन करून दे, कारण मला माहीत आहे त्यांच्याकडनं काही होणार नाही आहे. आणि भरपूर असे त्यांच्या पण कपडे झाले आहेत आणि माझ्याकडे जे दोन ऑर्गनायझर आहेत ना ते यूज करून आता मला असं वाटतंय, पण ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवते पहिले एक मिनटं. आता कपडे तर भरपूर आहे, एक तासभर तरी मला लागणार आहे हे सगळं करण्यासाठी. आणि मी असा विचार करते की या सेक्शनसाठी ना जरा वेगळेच ऑर्गनायझर मागवते, म्हणजे जे ओपन ऑर्गनायझर असतात ना त्यात शर्ट्स किंवा टी शर्ट्स असे एकावर एक ठेवले ना तर त्यात ॲक्च्युली दिसेल की कोणतं आहे. नाहीतर काय होईल, माझ्यासारखे जर मी यूज केले जे पॅक आहेत तर खालचे कपडे खालीच राहून जाईल आणि वरवरचे कपडेच घालण्यात येतील. कारण कपड्यांच्या बाबतीत अश्विन सेम माझ्यासारखेच आहे, जे वरवर दिसतात तेवढे घालायचे, बाकी खाली एखादं नवीन जुनं काय ठेवलंय ना हे माहीत पण नसतं. पण आता जे दोन ऑर्गनायझर आहेत माझ्याकडे ते वापरून मी थोडंसं ऑर्गनाईज करून घेते. रियांशच आला असेल, बाकी कोण नाही, अश्विन तर एवढं लवकर येणार नाही आहे. तर चला, हे काम करता करता मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती पण शेअर करते. बरोबर, थोडीशी पप्पाचे कपडे सेट करू आपण. सगळ्यात आधी आल्यानंतर मी रियांशला विचारलंय कसा दिसतोय, कसा दिसतोय?
चांगला दिसत आहे, तुझा सूट नाही होता.
सूट नहीं हो रहा है, सूट नाही होत आहे बोलतोय. काय सूट नाही होत आहे?
अरे थोडं अजीब वाटत आहे.
अजीब काय वाटत आहे तू सांग मला.
हा, असं वाटत आहे की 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 काय नाही, पण अच्छा नाही दिख रहा.
अच्छा नाही दिख रहा है म्हणतोय. जाऊ दे यार सोना. सगळे कपडे आधी बाहेर काढून घेतले, ते सेग्रिगेट करते आणि माझ्याकडे जे ऑर्गनायझर आहेत ना त्यामध्ये व्यवस्थित सेट करते. आता हे ऑर्गनायझर तर मी टॅग करतेच, पण स्पेशली शर्टसाठी ना मी ओपन ऑर्गनायझर मागवणार आहे, ते पण मी टॅग केलेले आहे. जर तुम्हाला हवे असतील तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आता एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे, म्हणजे माझा एक्सपिरियन्स आहे, तुमच्याही आजूबाजूला किंवा तुमच्याही सोबत असं होतं का मला नक्की सांगा. आता नेहमी अवेलेबल राहू नका आपण म्हणत असतो, पण कधी कधी असं वाटतं की खरंच लोकं एवढी बिझी आहेत.
म्हणजे कधी कधी आपल्यालाच वाटतं की आपण एवढं फ्री आहोत की लोकं बिझी आहेत हेच कळत नाही. म्हणजे बघा ना, आपण एखाद्याला कॉल करतो तर कधी कॉल बॅक येत नाही, मेसेज केला तर तो 2 दिवसांनी बघितला जातो पण तरीसुद्धा रिप्लाय येत नाही. जर कधीतरी कुठेतरी आपण भेटलो, खूप दिवसांनी म्हणा, खूप महिन्यांनी म्हणा, तरीसुद्धा मला निघायचं आहे, मला काम आहे किंवा मला घाई आहे असं सारखं बोललं जातं. पण आपल्या स्वतःबद्दल आपण विचार केला ना तर गंमत म्हणजे आपण असं कधीच करत नाही. कोणाचा कॉल आला आणि तो चुकून मिस जरी झाला ना तरी आपण लगेच कॉल करतो. म्हणजे मी तरी असं करते, त्यावेळी नसेल पॉसिबल थोड्या वेळाने करते. कोणाचा मेसेज दिसला, आता पटकन रिप्लाय नाही देता आला पण रिप्लाय द्यायचं मी कधीच विसरत नाही. इव्हन कमेंट्स असू देत किंवा आपल्या नॉर्मल आजूबाजूची लोकं आहेत त्यांना असू देत, पण नेहमी अवेलेबल नाहीच राहायचं. पण प्रत्येक वेळी आपण नाही ना असं करू शकत. म्हणजे खरंच गरज असेल किंवा खरंच आपल्याकडे वेळ असेल तर आपण समोरच्यासाठी अवेलेबल राहू शकतो. आणि तेव्हा मला एक मनात असा प्रश्न येतो की खरंच लोकं एवढी बिझी आहेत की त्यांना फक्त आपल्यासाठी वेळ नाही आहे, असं पण कधी कधी वाटतं. आणि खरी गोष्ट सांगू का, अशा लोकांसाठी आपला वेळ, आपली विचार किंवा आपली एनर्जी वाया घालवायची कधी कधी वाटतं की गरजच नाही आहे. ज्या लोकांना आपल्यासाठी वेळ नाही आहे त्यांच्यावर वेळ कशाला वाया घालवायचा ना. म्हणजे अशी लोकं नेहमीच अनअवेलेबल असतात, ते आपल्यासाठी असू देत किंवा इतर कोणाहीसाठी असू देत. जर आपल्या आयुष्यात ते नसतील तर काहीही फरक पडत नाही. कारण मला वाटतं जर खरंच तुम्हाला कोणाची गरज असेल किंवा एखादा कॉल मेसेज केला असेल तर ॲटलिस्ट रिप्लाय करणे, कॉल करणे किंवा विचारणे हे आपलं काम असतं आणि ते केलं पाहिजे. यामुळेच ना ते मैत्रीचं नातं असू देत किंवा इतर कोणतंही नातं असू देत ते टिकतं. आणि हे वाक्य तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कोणत्याही नात्यात जिथे दोघांनाही एकमेकांची किंमत असते किंवा किंमत कळते तेच नातं टिकतं. पण कधी कधी ना आपणच एखाद्याच्या मागे असं धावत असतो, त्याला काही पडलेली नसते, त्यामुळे अशी लोकं नसलेलीच बरी. आणि जेन्युअनली प्रेझेंट असणारी लोकं कमी असली ना तरीही चालेल, कारण जेव्हा गरज असते तेव्हा ते खरे सोबत असतात. आता तुमच्याबरोबर असं कधी झालं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मला असं वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही गोष्ट मनात असते पण कोणी बोलून दाखवत नाही किंवा कोणाला बोलल्या जात नाही. पण हे मला वाटतं प्रत्येकासोबत झालेलं आहे. माझ्यासोबत हे आता काही दिवसांपूर्वी झालेलं आहे आणि असं वाटतं मला की अशी लोकं आयुष्यात असल्यापेक्षा ना खरंच नसलेली बरी. म्हणजे 2 दिवसांनी कॉल करतो की थांब बिझी आहे कॉल करतो किंवा मेसेज करतो किंवा भेटतो असं म्हणून ना महिने निघून जातात, पण त्यांचा ना कॉल येत ना मेसेज येत. त्यापेक्षा तुमची मदतही नको आणि तुम्ही नेहमी अनअवेलेबल राहिलेलंच बरं. अशी लोकं खरंच मला नको आहे माझ्या आयुष्यात, जी गरज पडली तेव्हा येतात किंवा कॉल मिस झाला तर रिप्लाय करतात. इव्हन कधी कधी असं होतं की वर्षभरापासून आपण कोणाशी बोललेलो नसतो, पण एखाद्या वेळी लगेच कॉल केला तर समोरचा व्यक्ती असा बोलतो ना की आपण रोजच त्याच्याशी भेटत असतो किंवा इतका तो आपल्याला वेळ देतो, कारण आपण इतक्या दिवसानंतर बोलत असतो किंवा खरंच काही काम असेल तर निवांत 2 मिनटं बोलायला काय हरकत आहे. हे सगळे माझे विचार आहेत, तुम्हाला यापैकी किती पटतं हे मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. थोडे कपडे ऑर्गनाईज झाले आणि असं वाटतं ना वरचा सेक्शनवर पण एखादा शेल्फ असायला पाहिजे होता, कारण हँगरवर तेवढे कपडे नाही ठेवले जात. आता दुसरे जे सेक्शन आहेत छोटे, जिथे डेली यूजचे कपडे असतात तिथे जरा आणखी ऑर्गनाईज करायचं होतं. टी शर्ट्स जे आहे ना ते मी माझ्या ज्या बॅग्स होत्या, पर्स होत्या त्या सगळं काढलं, तो सेक्शन रिकामा केला आणि तिथे शर्ट्स आणि लोअर ठेवले. आता लोअर मी अश्विनकडे मला माहीत नव्हतं की असे 7-8 लोअर्स असतील आणि एवढे लोअर कशाला हवे आहेत पॅन्ट, मला तेच कळत नव्हतं. त्यातला काही असे आहेत की जे अश्विन घालतही नाही. आता अश्विन संध्याकाळचे आले होते, त्यांना मी ते दाखवलं कोणते कामाचे आहे कोणते कामाचे नाही आहेत. तर अश्विन बोलले हां मला अजिबात घालायचं नाही आहे. तर काय प्रॉब्लेम आहे खरंच मला कळत नव्हतं, पण मी ट्राय करून बघितला, पण मलाही तो व्यवस्थित वाटत नव्हता. त्याचा कलरही मला आवडला नाही आणि काय माहिती का अशी हाईट आणखी छोटी वाटत होती, कम्फर्टेबलच वाटत नव्हता. सगळं करता करता वेळ कसा गेला माहीत पडत नाही आणि चहाची वेळ झाली. अश्विन आले होते तर तसाही मला चहा बनवायचाच होता, तर आमच्यासाठी चहा ठेवला आहे. आणि रियांशला ना खूप दिवसापासून असं काही तळून दिलंच नव्हतं, दिवाळीच्या कितीतरी दिवसापासून आधी. आता दिवाळीचंच किती दिवस चाललं, पण म्हटलं चल तुला आज हे करून देते. आणि ॲक्च्युली ना तो अभ्यास करत होता, जसं मी बोलले TV बघताना बाहेरून आल्यानंतर आणि स्पेशली अभ्यास करताना भूक लागतेच, आपल्यालाही लागायची आणि आत्ताही मुलांना लागते आणि काहीतरी चांगलं चमचमीत खावंसं वाटतं. तर खूप दिवसानंतर असे जे साबुदाणा पापड होते, थोडे फ्राईम्स होते, ते त्याला तळून दिले, तोही खुश आणि अभ्यासही करणं म्हणजे खुश असला की अभ्यासही जरा बरोबर होतो. चहा बनवला आणि चहा घेता घेताच मी रियांशचा अभ्यासही घेतला. त्याला थोडंसं लर्न करायला सांगितलं होतं, तेच त्याचा घ्यायचं आहे. आणि अश्विनचा आल्यानंतर कंटिन्यू परत कॉल होता. तर बघा डोर बंद आहे, मध्ये चहा दिलाय, मी माझा चहा एन्जॉय करते आणि त्यानंतर मला तयार व्हायचं आहे.
आता कपड्यांचा पसारा तर बेडवर आहेच आणि माझं दिवसभरापासून आजही तसंच झालं. कपडे घालून बघा, काढून बघा, परत आल्यावर हे सगळे पॅन्ट घालून बघितले, पण मला वाटतं जेंट्सचे पॅन्ट्स जे आहे ते वेगळेच असतात, ते काही आपल्याला येत नाही. सो प्लॅन कॅन्सल, तो काही मी घालणार नाही आहे. आणि आता आहे ना थोडंसं मी ऑर्गनाईज केलं, यामध्ये सगळे पॅन्ट्स जीन्स आहेत, यामध्ये सगळे शर्ट्स ठेवलेले आहेत, आयर्न केलेले नाही आहेत त्यामुळे ते तसेच ठेवले. आणि इथे रोजचे घालायचे कपडे, त्यानंतर इथे सगळे टी शर्ट्स. आणि पुरुषांचं माहिती आहे काय असतं, त्यांचे ना नवीन कपडे म्हणून असं काहीच नसतं. नवीन कपड्यामध्ये काही असेल तर कुर्ता पैजामा आहे,
जे ट्रेडिशनल कपडे आहेत ना तेवढे फक्त नवीन आहेत, बाकी टी शर्ट्समध्ये शर्ट्समध्ये असं काही नवीन आहे असं काहीच नाही आहे, म्हणजे सगळेच घोपाटल्या जातात असं आपण म्हणूया. तर आता हा सेक्शन तर मी यासाठी घेतला. आता माझे ज्या पर्स आहेत म्हणजे बऱ्यापैकी छोट्या मोठ्या स्लिंग बॅग आणि या कधीतरी वापरणाऱ्या ज्या 2-3 वर्षातून एकदा वापरते, आता त्या द्यायच्या कोणाला ना, म्हणजे वापरते मी कधी कधी आणि नाही इच्छा होते असं पर्स मला द्यायची, तर आहेत 5-6 पर्स तरी आहेत. तर आता त्यासाठी मला जो खालचा सेक्शन आहे तो रिकामा करावा लागेल. आणि मध्येच तर चहाचं झालं, त्यानंतर रियांशचा अभ्यास झाला आणि आत्ता मला जायचं आहे हळदी कुंकाला. माझ्या एका मैत्रिणीचा कॉल आला की काहीतरी पौर्णिमा की काहीतरी आहे आज, तर हळदी कुंकाला ये म्हणून जो वर ड्रेस होता ना कालचा तोच मी वेअर केला. आता हळदी कुंकाला जाते आणि तिकडून तिकडेच ना मी जरा खाली पण जाऊन येईल, जरा राऊंड मारते किंवा मग जरा 2 गप्पा गोष्टी करून येते, तेवढंच एक रिलॅक्स. घरी आल्यानंतर मग परत तेच आहे, हे परत सगळं आवरावंच लागणार आहे आणि स्वयंपाक पण करायचाच आहे. सो चला जरा वेळ रिलॅक्स करून येते आणि त्यानंतर पुढचं काम करते.
हळदी कुंकू ओटी घेऊन आले आणि या डब्यात ना मी दिवाळीचा फराळ दिला होता, तर तो डब्बा मला तिने परत दिला. आणि ही ना नेहमी देत, नेहमी म्हणजे वर्षातून दोनदा तरी देत असते. असं जे आपण पुरणाचे धोंडे कसे बनवतो तशा टाईपचं असतं, ते गोडच असतं, पण काय माहिती कशाचं बनतं, मला वाटतं मुगाच्या डाळीचं बनतं. जसं आपण चना डाळीचं पुरण बनवतो ना तसे हे मुगाच्या डाळीचं बनवतात, कारण त्याचे पण थोडेसे असे दाणे लागतात, जसं कच्चं राहिल्यासारखं कसं दाणे लागतात तसं. थोडंसं मी दाखवते तुम्हाला म्हणजे काय आहे ॲक्च्युली, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला सांगा. आता मी खाते ते, पण तिला मी कधीच विचारलं नाही की याचं ॲक्च्युली नाव काय आहे किंवा याला काय म्हणतात. तुळशीचं लग्न खरंच यावर्षी करायचं राहूनच गेलं असतं, पण अचानक खाली गेली आणि मी ना खूप छान करत असते, पण यावेळी कधी ते सुरुवात झाली आणि कधी शेवट होतो ना खरंच कळलं नाही. वेळ किंवा दिवस कसे गेले माहितीच पडलं नाही आणि ते लक्षातही राहिलं नाही. अचानक खाली गेले तर तिथे तुळशीच्या लग्नाबद्दलच बोलणं चालू होतं की मी केलं नाही आहे किंवा मी अगदी थोडक्यात केलं, आज मी असं केलं तसं केलं. त्यावरून मला पण म्हणजे ज्या काकू होत्या त्या हेच बोलल्या की खूप असं करण्यापेक्षा आपण साधं पण करू शकतो. तुळशीची कृष्णाची पूजा करायची, मंगलाष्टकं म्हणायचे आणि अक्षदा व्हायच्या. तर म्हटलं चला आजचा शेवटचाच दिवस आहे, तर आपण आता खूप मोठं तर नाही पण असं थोडक्यात करू शकतो. तर मी छान असं अक्षदा वाहिल्या आणि मंगलाष्टक लावून ना मस्त असं छोटंसं लग्न केलं. आता अश्विनचा कॉल चालू होता त्यामुळे अश्विनही येऊ शकले नाही आणि रियांश तर बीज म्हणजे खेळतच होता, त्यामुळे मी एकटीनेच लग्न लावून घेतलं, प्रसाद वाटला आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. आता स्वयंपाकातही खूप विचार केलाच नाही मी, ते स्प्राउट्स होते त्याचे पटकन डोसे बनवले आणि तेच डिनरमध्ये आता खाणार आहे.
आत्ता खरं तर ना मला थकल्यासारखं वाटत होतं आणि दुपारी का मला झोपायची इच्छा झाली नाही किंवा का फ्रेश वाटत होतं याचं कारण म्हणजे आज मी जिमला गेले नाही. ज्या दिवशी जिमला जाते ना तेव्हा झोपेशिवाय पर्याय नसतो, कारण अंग म्हणजे आपल्या बॉडीने एक्सरसाइज केलेली असते, थोडा थकवा आलेला असतो, त्यामुळे थोडा आराम गरजेचा असतोच. पण आता मला हे सगळं करणं गरजेचं होतं कारण खूप पसारा झाला होता. म्हणजे काम नाही आहे, कामाचा कंटाळा येतोय, काहीच करावंसं वाटत नाही आहे असं म्हणून दुपारपासून मी फक्त आणि फक्त कंटिन्यू कामच करते आहेत. आता वॉकला पण जायचं आहे. वॉक पण मी मोस्टली कधीच सोडत नाही, कारण जेवल्यानंतर थोडंसं चालणंही महत्त्वाचं असतं. आता ते का हे मी नंतर कधीतरी तुमच्याशी शेअर करेल. चला हे पटकन आवरते आणि बॅगसाठी जरा वेगळी एक सेक्शन रिकामा करेल, तो मी येणाऱ्या 1-2 दिवसांमध्ये तो पण शेअर करेल. तर असा होता आजचा दिवस आणि मी जो एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्याशी शेअर केला त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. चलो बाय.